आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन. हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत सा साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कसे मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावरच. मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचंच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजीत नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. ह्यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.